बातमी पुण्यामधून. पुण्यातील सर्वधर्मीय प्रार्थना स्थळांवरील भोंग्यांचे पोलीस आता सर्वेक्षण करणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर पुणे पोलीस देखील प्रार्थना स्थळावरती असणाऱ्या भोंग्यांचं सर्वेक्षण करतील. बैठक घेत पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पोलीस अधिकाऱ्यांना तसे आदेश दिले आहेत आणि शहरातील सर्व प्रार्थना स्थळांवरती जात अधिकृत आणि अनधिकृत भोंग्यांची माहिती घेण्याचं काम आता पोलीस करणार आहेत. पोलीस आयुक्तांनी अधिकाऱ्यांना तसे आदेश दिलेले आहेत. पोलिसांच्या अहवालानुसार शहरामध्ये विविध ठिकाणी असणाऱ्या एक हजार आठशे तीस प्रार्थना स्थळांवरती भोंगे राज्य शासनानं भोंग्यांच्या बाबतीमध्ये काढलेल्या आदेशानंतर पुणे पोलीस देखील ॲक्टिव्ह मोडवरती आल्याचं पाहायला मिळत आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्यामधून रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, पोलीस पुन्हा एकदा ॲक्टिव्ह मोडवरती आल्याचं पाहायला मिळत आहेत. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी तसे आदेश दिले आहेत की जे अनधिकृत असतील भोंगे त्यांच्यावरती कारवाई करावी आणि जो आखून दिलेल्या मर्यादा आहेत त्या डेसिबलमध्ये हे भोंगे वाजवणं आता बंधनकारक असणार आहे.
तेजस, अगदी बरोबर आहे. खरं तर राज्य शासनाने परिपत्रक काढलं, त्या अगोदर न्यायालयाने जे आहे ते याच्यावरती भूमिका मांडल्यानंतर राज्य शासनाला परिपत्रकानंतर जे आहे ते सगळ्याच पोलीस आयुक्तालयाकडून अशा प्रकारची कामकाज जे आहे ते हाती घेतलं जात आहे. पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी देखील अशा प्रकारच्या सूचना ज्या आहेत त्या दिलेल्या पाहायला मिळत आहेत आणि सगळ्या जे काही एकवीस पोलीस स्टेशन आहेत त्याच्या अंतर्गत येणारे सगळी प्रार्थना स्थळं असतील त्या सगळ्या प्रार्थना स्थळांवरती रोज कुठल्या प्रकारे आवाज केला जातो का किंवा ध्वनी सगळे साऊंड कुठले चालवले जातात का याची माहिती जी आहे ती मागवलेली पाहायला मिळत होती. आणि आता त्याच्या माध्यमातून त्यांच्या आवाजाची मर्यादा देखील चेक केली जाणार आहे आणि जर का आवाजाची मर्यादा वाढली असेल किंवा परिपत्रकानुसार जर का त्यांच्यावरती कारवाई करता आली तर निश्चितचपणाने त्याच्यावरती कारवाई जी आहे ती करण्याचे आदेश पुणे पोलीस आयुक्तांनी स्थानिक पोलीस प्रशासनाला दिलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता या सगळ्याची माहिती पहिल्यांदा गोळा केली जाईल. या माहितीच्या माध्यमातून शहरामध्ये किती अशा प्रकारचे भोंगे आहेत किंवा शहरामध्ये कुठल्या प्राथमिक स्थळावरती अशा प्रकारे जी आहे ती साऊंड लावलेले आहेत या सगळ्याची माहिती घेतली जातील आणि त्या माहितीच्या आधारे जर का आवाजाची मर्यादा ओलांडली जात असेल किंवा जर का ते बेकायदेशीर असतील तर त्या सगळ्यांना पहिल्यांदा सूचना दिली जाईल आणि त्यानंतर तिथले भोंगे असतील किंवा साऊंड जे असतील ते हटवले जातील. अशा प्रकारची माहिती सध्या पुणे पोलिसांकडून दिली जात आहे.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.